विधानसभांचा बिगुल आता वाजलेला आहे. महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यात जे आहे ती तयारी सुरू झाली आहे. एका बाजूला जागा वाटपांचा फॉर्म्युला तयार होत चाललेला आहे, तर दुसरीकडे काहींचं तिकीट जे आहे ते आधीपासून कन्फर्म आहे. काही जण नागरिकांच्या मनात आपली जागा बनवण्याचा प्रयत्न करतायत. यामध्येच आता वसई विरार पालघरच्या लगत असलेला सर्वाधिक जास्त विकासाच्या दिशेने चालत असलेला mira bhayandar हा क्षेत्र, mira bhayandar 145 विधानसभा. गेल्या काही महिन्यांपासून जे काही मीरा भाईंदरमध्ये सुरू आहे त्यामध्ये 145 आणि 146 या दोन्ही विधानसभांकडे अतिशय लक्षपूर्वक सगळ्यांचा डोळा लागून आहे. गेल्या काही दिवसांपासून या विधानसभेमध्ये देखील चर्चांना उधाण आलेली आहे. या विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात अटीतटीचे सामने सुरू आहेत आणि हे दोन्ही सामने कुठेतरी एकाच पक्षातून सुरू असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आधीचे आमदार म्हणजेच नरेंद्र मेहता, त्याचबरोबर आत्ताच्या टर्मच्या आमदार Geeta Jain यांच्यामध्ये अटीतटीचा सामना असतानाच आता नागरिकांना पुन्हा एकदा बदल पाहायचा आहे. नरेंद्र मेहता यांचे काही वादग्रस्त विधानं आल्यानंतर, त्याचबरोबर त्यांचे वादग्रस्त घटना आल्यानंतर नागरिकांनी Geeta Jain यांना निवडलं, परंतु पुन्हा एकदा कुठेतरी बदल हवा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते आणि अशातच एक नवीन चेहरा आता समोर येताना पाहायला मिळतोय. या चेहऱ्याचं नाव आहे Hansu Kumar Pandey. Hansu Kumar Pandey हे गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसशी जुळलेले होते. त्यामध्ये त्यांनी नगरसेविकीमध्ये चांगलं काम देखील केलं. 3 टर्म नगरसेवक राहिल्यानंतर आणि चांगली कामगिरी केल्यानंतर आता कुठेतरी नागरिक देखील त्यांना एक यशस्वी आमदार म्हणून पाहत आहेत. आतापासूनच मीरा भाईंदरमध्ये नरेंद्र मेहता आणि Geeta Jain हे दोन्ही नावे अतिशय चर्चेत आहेत, पण ह्यामध्ये देखील आता विरोधाची घंटा वाजताना दिसते. एक असा उमेदवार ज्याला मीरा भाईंदरमध्ये शांतप्रियता आणायची आहे. गेल्या काही महिन्यांपासून जे काही सुरू आहे त्यामध्ये आता कुठेतरी शांततेचं वातावरण असणं गरजेचं आहे. सर्वांनी एकत्र मिळून राहणं असं वातावरण सुधारायचं आहे, म्हणून कुठेतरी आता Hansu Kumar Pandey यांनी मैदानात उतरण्याचं ठरवलं आहे. Hansu Kumar Pandey हे 1997 सालापासून राजकारणात आहेत. 1997 साली त्यांनी काँग्रेस सेवा दल यामध्ये प्रवेश घेतला. यानंतर ते या ठिकाणी उपाध्यक्ष होते. त्यानंतर Hansu Kumar Pandey यांनी स्वयंसेवा करत आणि सामाजिक कार्य करून जिल्हाध्यक्षाची पदवी मिळवली. यानंतर त्यांचं कार्य पाहता 2002 मध्ये त्यांच्या कार्यांमुळे त्याला काँग्रेसची सीट मिळाली आणि त्यांनी नगरसेवकी लढली आणि ते जिंकले देखील. 2002-2007च्या या कार्यकाळात त्यांनी अनेक विभागात अनेक कामं केली. 2002 आणि 2007 मध्ये नाल्यांची दुरुस्तीपासून विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याचबरोबर या ठिकाणी स्वखर्चाने मंदिर बांधणं, तसंच रस्त्यांची दुरुस्ती करणं आणि या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जवळपास आपल्या विभागाचा चेहरा मोहरा बदलला.
रस्ते तसंच पाण्याची समस्या सोडवली, नागरिकांच्या पसंतीत उतरले. त्यानंतर देखील त्यांनी समाजसेवा न सोडता आपले कार्य सुरूच ठेवले. 2007मध्ये इतर कोणाला ही संधी मिळाली, परंतु पद दुसऱ्याला मिळालं म्हणून ते खचले नाही, तर त्यांनी आपलं कार्य सुरू ठेवलं. 2 वर्ष विद्यमान नगरसेवकांचं निधन झाल्यानंतर Hansu Kumar Pandey यांच्या पक्षाने पुन्हा एकदा त्यांना पुढील कारभार सोपवत त्यांना ही संधी दिली आणि पुन्हा एकदा Hansu Kumar Pandey यांनी 2009मध्ये नगरसेवकाचं पद मिळवलं. खुर्चीवर बसल्यानंतर 2009 ते 2012 पर्यंत या कार्यकाळात त्यांनी पुन्हा एकदा रखडलेली कामं केली आणि चांगली कामगिरी करून पुन्हा एकदा 2012 ते 2017मध्ये त्यांनी नगरसेवकाची पदवी बजावली. या ठिकाणी 3 वेळा नागरिकांनी Hansu Kumar Pandey यांच्या पसंती दिली आणि 2017 नंतर जेव्हा एक मोठी लाट आली, विरोधाची लाट, त्यामध्ये कुठेतरी त्यांना आपलं स्वयंसेवकाचं कार्य सुरू ठेवावं लागलं. 2017 पासून पुन्हा एकदा त्यांची सुरुवात जी आहे ते स्वयंसेवाकडे झाली. सामाजिक कार्यकर्ते म्हणून आज ते लोकांमध्ये अतिशय लोकप्रिय आहे. Hansu Kumar Pandey यांच्यावर कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा आरोप नाहीये, त्याचबरोबर त्यांचं कोणतंही असं चर्चित विधान नाहीये, याचबरोबर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुरुपयोग स्वतःच्या पदवीचा मिळवलेला त्यांनी पाहायला मिळत नाही. कोणत्याही चर्चेमध्ये किंवा म्हणायला गेलं तर कोणत्याही कॉन्ट्रोवर्शियल चर्चेमध्ये आजपर्यंत त्यांचं नाव समोर आलेलं नाहीये. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून मीरा भाईंदरची परिस्थिती पाहता लोकांना एक शांतप्रिय नेत्याची गरज असल्याचं आता पाहायला मिळत आहे. नागरिकांकडून ज्या प्रकारे आता बदलावाची गरज मागणी केली जाते, ज्या वातावरण बदलाची नागरिक वाट पाहत आहेत, ते कुठेतरी एक आमदार म्हणून Hansu Kumar Pandey हे घेऊन येतील अशी नागरिकांमध्ये आता आशा जगत आहे. Hansu Kumar Pandey हे इच्छुक असले तरी अद्यापही त्यांनी कोणत्याही पक्षाची धुरा हातात घेतलेली नाहीये. अद्यापही त्यांनी कोणत्याही पक्षाकडे आपला कौल दाखवलेला नाही. मीरा भाईंदरला सुधरवण्यासाठी ज्या दूरदृष्टीची गरज आहे ती गरज कुठेतरी Hansu Kumar Pandey गेल्या अनेक वर्षांपासून राजकारणात राहून निभवत असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक वर्ष राजकारणाचा अनुभव असल्यामुळे एक अंदाज हे त्यांना आलेला आहे आणि त्यामुळेच कुठेतरी आमदारकीच्या मैदानात आता ते देखील उतरलेले आहेत. आमदारकीच्या मैदानात हा चेहरा आल्यानंतर आता चर्चित जे नेते आहेत त्यांच्या कपाळाला कुठेतरी घाम फुटलाय, कारण विविध समाजाची लोक आता Hansu Kumar Pandey यांना आधीपासूनच प्रेम देत असल्याचं पाहायला मिळत आहे. तसंच नगरसेविकेच्या काळामध्ये त्यांनी अनेक नागरिक जोडून ठेवले असल्यामुळे कुठेतरी आधीच्या आमदारांना याचा त्रास नक्कीच जाणवणार आहे. कोणत्याही पक्षाची धुरा नाही मिळाली तरी पण Hansu Kumar Pandey हे लढायचं सोडणार नाहीयेत हे मात्र निश्चित आहे. येणाऱ्या काळात पाहण्यासारखं असेल की Hansu Kumar Pandey हे कोणाचे कोणत्या पक्षाचे धुरा हातात घेतात, त्याचबरोबर मीरा भाईंदरला सुधरवण्याचा शांतप्रिय प्रयत्न ते कशा प्रकारे करतात. विरोधक म्हणून एक मैदानात उतरल्यानंतर आता दोन मोठे नेते जे समोर त्यांच्या उभे आहेत आव्हान म्हणून, त्यांना आता कसं सामोरं जातात.